ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. चटणी करायची तर मग थांबा. गावाकडची अस्सल चव देणारे, मसाल्यांचा नैसर्गिक आस्वाद असणारे, जुन्या पारंपरिक पद्धतीने मसाले करणारे विट्यातील एकमेव ठिकाण म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. लाकडी घाण्यावरील तेल मिसळून तयार केलेली चटणी फक्त इथेच मिळते. गोल्ड स्पेशल, गावरान special, mutton special, chicken masala, biryani masala, अस्सल गावाकडचे veg non veg special gravy व शेवया, बटाटा वेफर्स, खोबरं किस करण्याचे एकमेव ठिकाण ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
Khanapur घाटमाथ्याचे नेते व माजी जिल्हा परिषद सदस्य सुहास शिंदे यांची सांगली जिल्हा नियोजन समितीवर सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. निवडीमुळे खानापूर तालुक्यात उत्साहाचे वातावरण आहे. खानापूर नगरपंचायतीसह परिसरातील अनेक ग्रामपंचायतींवर सुहास शिंदे त्यांच्या गटाची सत्ता आहे. खानापूर जिल्हा परिषद गटातून निवडून येऊन त्यांनी सांगली जिल्हा परिषदेत आपल्या कामाचा वेगळा ठसा उमटवला. या निवडीमुळे खानापूर घाटमाथ्यावरील प्रलंबित मार्गी लागणाऱ्या गोष्टी असून या माध्यमातून खानापूर परिसराच्या परिसराचा कायापालट करण्यासाठी सुहास शिंदे नेहमीच अग्रेसर राहिले आहेत. Laxman Patil, seven star news, Vita.